मी अश्विनी किरण पाटील, माले ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार बावीस ते सत्तावीस या कालावधीमध्ये मी प्रभाग क्रमांक दोनमधून लढत आहे. प्रथमतः मी श्री जनशक्ती ग्राम विकास आघाडी माले या पॅनलच्या पॅनल प्रमुख आणि मार्गदर्शक यांची आभारी आहे. माझ्यासारख्या तरुण कार्यकर्तीला या गावातील विकासासाठी काम करण्याची संधी मिळावी म्हणून उमेदवारी दिली. गेले दहा वर्षामध्ये जो मालेगावचा विकास हा खूप चांगला झाला आहे आणि ही विकास गंगा पुढे नेण्यासाठी माझ्यासारख्या विक विकासभिमुख व्यक्तीला सर्व मतदार बंधू भगिनींनो साथ द्या. आमच्या पॅनेलची चिन्हे आहेत कबशी, शिलाई यंत्र, टेबल, रोड रोलर. या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा.
नमस्कार, माझे नाव अमोल भाऊ हिरवे. मी पाच नंबर वार्डामधून सदस्यपदासाठी उभा आहे. तर माझे चिन्ह शिलाई मशीन. पाच वर्षात मी सदस्यपदावर काम केलेलं आहे. पूर्ण गावासाठी जेवढं काम झालं तसंच माझ्या वार्डामध्ये मशानभूमीत म्हणा, समाज मंदिर पेविन ब्लॉक म्हणा, जेवढं होतं आणि वैयक्तिक रमाई घरकुलची योजना म्हणा, कुणाचं काय गॅस कनेक्शन असलं, कुठले पेन्शन म्हणा, संजय गांधी निराधार, असे सर्व कामं वैयक्तिक कामं करून मी हे केलं, सहकार केलं आणि पुन्हा एकदा मला प्रचंड बहुमताने विजयी करून हे करा. धन्यवाद.
नमस्कार, मी बाबा सुईमा मुलानी, प्रभाग क्रमांक चारमधून मी जनशक्ती ग्रामविकास आघाडीमधून लढत आहे. प्रथमतः मी पॅनेल प्रमुख व मार्गदर्शकांचा आभारी आहे, कारण माझ्यासारख्या बहुजन समाजाच्या कार्यकर्त्याला या गावचा विकास करण्यासाठी उमेदवारी दिली. आमच्या पॅनेलची चिन्हे आहेत कबशी, रोड रोलर, शिलाई मशीन, टेबल. या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. या गावचा विकास करण्याची संधी द्या.
मी प्रवीण मधुकर दीपक माले, वॉर्ड क्रमांक तीनमधून अनुसूचित जाती या प्रभागातून श्री जनशक्ती ग्रामविकास आघाडी या पॅनेलमधून निवडणुकीसाठी उभा आहे. आमच्या श्री जनशक्ती ग्रामविकास आघाडीने गेल्या दहा वर्षात केलेल्या विकास कामांच्या शिदोरीवर मी आपल्याकडे मतांचा जोगवा मागत आहे. तरी मला व आमच्या पॅनेलला आपल्या गावातील सुज्ञ व जागरूक मतदारांनी काम करण्याची संधी द्यावी. आमच्या पॅनेलची चिन्हे आहेत कबशी, टेबल, रोड रोलर, शिलाई मशीन.
या चिन्हांच्या समोरील बटन दाबून अ, आमच्या पॅनेलला अ, बहुमतानी विजयी करावी ही नम्र विनंती.
नमस्कार, मी सौ स्मिता नागेश कोडलकर, प्रभाग क्रमांक पाचमधून जनशक्ती ग्रामविकास आघाडीमधून निवडणूक लढवत आहे. या आघाडीने गेल्या दहा वर्षात केलेल्या कामांचा जोरावर मी आपल्याकडे मत मागित आहे. तरी आमच्या पॅनलला प्रचंड मतांनी विजयी करा. आमच्या पॅनेलचे चिन्हे कपबशी, टेबल, रोड रोलर, शिलाई मशीन. समोरील बटन दाबून आमच्या पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करा.
मी सौ शोभा सर्जेराव गुरव, प्रभाग क्रमांक तीनमधून जनशक्ती ग्रामविकास आघाडीमधून निवडणूक लढवत आहे. या आघाडीने गेल्या दहा वर्षात केलेल्या विकास कामाच्या जोरावर मी आपणाकडे मत मागित आहे. तरी आमच्या पॅनेलला प्रचंड मतांनी विजयी करा. आमच्या पॅनेलची चिन्हे कपबशी, टेबल, रोड रोलर, शिलाई मशीन. त्यांच्यासमोरील बटन दाबून आमच्या पॅनेलला प्रचंड बहुमताने विजयी करा.
नमस्कार, मी मयुरी तुळशीदास वटकर, प्रभाग क्रमांक एक मधून जनशक्ती ग्रामविकास आघाडी पॅनेलकडून लढत आहे. प्रथमतः मी पॅनेल प्रमुख व मार्गदर्शक यांच्या यांची आभारी आहे, कारण माझ्यासारख्या बहुजन समाजाच्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी दिली. गेली दहा वर्ष जो विकास आल्या आहे त्या जोरावर इथून पुढे ही विकासगंगा अबाधित राहण्यासाठी आमच्या पॅनेलला प्रचंड बहुमताने विजयी करा. आमचे चिन्ह आहे कबशी, शिवणयंत्र, टेबल, रोड रोलर. धन्यवाद.
नमस्कार, मी सुजाता संभाजी माळे, क्रमांक क्रमांक चारमधून जनशक्ती ग्रामविकास आघाडी पॅनेलकडून लढत आहे. प्रथमतः मी जन पॅनेल प्रमुख व मार्गदर्शक यांचे आभारी आहे, कारण माझ्यासारख्या बहुजन समाजांच्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी दिली. गेल्या दहा वर्षात जो विकास झाला आहे या जोरावर इथून पुढे जे विकास गंगा अबाधित राहण्यासाठी आपल्या पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करा. आमची चिन्हे आहेत कबशी, शिवणयंत्र, टेबल, रोड रोलर. धन्यवाद.
Live मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.